नमस्कार मित्रांनो, तुमचं माझ्या यूट्यूब चॅनेलमध्ये सर स्वागत आहे. व्हिडिओला सुरुवात करण्यापूर्वी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर व्हिडिओला सुरुवात करूया. व्हिडिओचं टायटल पाहू शकता, आठवा वेतन आयोग संदर्भातील आत्ताच्या मोठ्या प्रमुख घोषणा, डीए वाढ, फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल व इतर भत्तेमधील संशोधन. काय आहे पाहू आपण सविस्तर. आठवा वेतन आयोग संदर्भातील आत्ताच्या मोठ्या प्रमुख घोषणा तसेच डीए वाढ, फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल व इतर भत्तेमधील संशोधन बाबत संक्षिप्त माहिती पुढील प्रमाणे जाणून घेऊयात. नवीन वेतन आयोग बाबत प्रमुख घोषणा. केंद्र सरकारने नवीन वेतन आयोगाचे टर्म्स ऑफ रेफरन्सला मंजुरी देण्यात आली आहे. तसेच सातवा वेतन आयोगातील मूळ वेतन श्रेणीमध्ये बदल करण्यास परवानगी देण्यात आली आहे. नवीन वेतन आयोगाची रचना ही पुढील 18 महिने म्हणजे माहे मे 2027 पर्यंत पूर्ण करण्यात येतील. सदर 18 महिन्याच्या काळात सातवा वेतन आयोगानुसार महागाई भत्ता वाढ देण्यास परवानगी देण्यात आली आहे. महागाई भत्तामधील बदल. माहे जुलै 2025 पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना 58% दराने डीए वाढ लागू करण्यात आलेली आहे. आठवा वेतन आयोग प्रत्यक्ष लागू होईपर्यंत अंदाजे 3% डीए वाढ गृहीत धरल्यास अनुक्रमे माहे जानेवारी 2026 ला 61% डीए वाढ होईल. तसेच माहे जुलै 2026 ला 64% होईल व माहे जानेवारी 2027 ला 67% पर्यंत डीए वाढ होईल. सदर डीए वाढ ही सातवा वेतन आयोग प्रमाणेच दिली जाईल. फिटमेंट फॅक्टरमध्ये बदल. फिटमेंट फॅक्टरमध्ये किमान 1.58 पट तर कमाल 1.98 पट पर्यंत वाढ होईल असा अंदाज व्यक्त करण्यात येत आहे. इतर भत्तांचा समावेश. आठवा वेतन आयोगामध्ये इतर भत्त्यांचा समावेश करण्यास संशोधन करण्यात येणार आहे, जसे की वाहन भत्ता, वैद्यकीय भत्ता, FMA, TA, जोखीम भत्ता, ड्रेस भत्ता, स्किल बेस्ड अलाउन्स इत्यादी. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओ. धन्यवाद.